अहो चला हो, चला अहो, चला हो, अहो चला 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 चला, इथं बसा, इथं बसा, इथं बसा, बसा हो इथं बसा मस्तपैकी.
हो काय, कुठं चला, कुठं चला, चला. अरे
आ, आज सांगणार तुम्हाला मी कोण नाही.
का आणलंय मला इथं?
नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस vyaktivyakaran
आपण कार्यक्रमाला बसलोय,
अव्वा.
ऐका तरी माझं. नमस्कार, मी पत्रकार सजग डोळस vyaktivyakaran कार्यक्रमामध्ये मी तुमच्या सगळ्यांचे सहर्ष सविनय स्वागत करत आहे. टाळ्या, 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 टाळ्या. तुमची ओळख आज सर, ऍक्च्युली हे आमचे जवळचे सर, म्हणजे आम्हाला ह्यांनी खूप मदत केली. सरांच्या डोक्यावर खूप टेन्शन आहे, खूप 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 अं, म्हणजे काय म्हणतात ते प्रेशर घेऊन जगतात. तर मी त्यांना काय म्हटलं, आयुष्यभर किती इंटेलेक्च्युअल बोलत राहायचं, टपरीवर सिगरेट ओढायची आणि अं, कार्ल मार्क्सनं काय केलं, रशिया कुठं काय काय चाललंय, इराणच्या घरात काय चाललंय, कशाला पाहिजे आयुष्यात कधी भंकस केलेली तरी चा- पाहिजे का नको? म्हणजे आयुष्यात माणसांना भंकस करावी.
तुम्ही भंकस करण्यासाठी स्पेशल मला इथं आणला आहात.
काय पण.
अहो माझ्याकडे तिकडे कर्ज झालंय हो, त्या टेन्शन मध्ये मी आहे.
हो कि अहो आयुष्यात अशा गोष्टी होत राहणार, म्हणून कधीतरी आयुष्यात भंकस पण करायची, timepass करायचा, निवांतपणा आणायचा.
माझं मार्क्सवादावरती लेक्चर आहे, मी जाऊ का?
काय करणारा marxs? आयुष्यातले marxs किती भारी आहेत.
अहो मारताय कसलं?
आपण आपण एक आपण एक काय करूया, आपण एक थिअरी घेऊया.
हा
मी तुम्हाला माझ्या काहीतरी कविता ऐकवतो, म्हणजे कसं होईल.
कविता मी ऐकत नाही हो कधी.
हा कविता हो. ऐका हो माझ्या माझ्या कविता. मी असं पोरींना अशी कविता ऐकवतो की नाही, पोरी अशा असं करतात.
हा
मी काय म्हण, ऐका की थोडा मूड फ्रेश करा, मी माझ्या कविता ऐकवतो तुम्हाला. सखे तुला माझ्यापाशी येण्याचा एक हक्क आहे का? सखे तुला माझ्यापाशी येण्याचा एक हक्क आहे का?
आता सखी म्हणल्यावर येणारच ना जवळ.
सांग तुला माझा हक्क तुझा म्हणून पाहिजे का?
काय
बरे हक्क पाहिजे तुझा माझा.
काय अर्थ लागतोय याचा?
असू दे हो, अर्थ लावायचे नसतात, एन्जॉय करायचं असतं.
माझा केस गळाला.
पण असू दे, पुढचा ऐका मस्तपैकी. मी आणखीन एक कविता ऐकवता. तुझ्या चेहऱ्यावरचा तीळ, तुझ्या चेहऱ्यावरचा तीळ जरा डोळ्याखाली जरा वर हवा होता.
आता तुम्ही कोण ठरवणार ते?
ऐका हो जरा, कविता मधी मधी बोलू नका. तुझ्या चेहऱ्यावरचा तीळ डोळ्याखाली जरा अजून खाली वर हवा होता. आयुष्यात तुझ्या किती प्रॉब्लेम आहेत, तुझ्या आयुष्यात माझ्यासारखा एक मुलगा हवा होता. आ, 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 जमतंय जमतंय जमतंय. किती टेन्शन, माणसानं कसं रिलॅक्स, शांत, मस्त, गोड हसत.
अशा कविता ऐकल्यावर कोण रिलॅक्स राहील?
आणखीन एक ऐकू.
अगं बाई.
आई ग,
हे बघा, आता आता मी रम राईम नको, मी आता तुम्हाला मुक्त छंदातली एक कविता ऐकवतो की त्या नदीकाठी तुझ्यात आणि माझ्यात काही संबंध आहे का?
अव्वा.
शी काय हे?
ऐका हो, त्या नदीकाठी तुझ्यात आणि माझ्यात काही संबंध आहे का? वाहू दे ना त्या समुद्राचं झुळूझुळू पाणी.
ते झुळूझुळू तर झरा आहे का तो? तो समुद्र आहे, शांत असतो एका जागी.
प्रत्येक
लॉजिक काहीतरी आहे का तुमच्या कवितांना या?
अहो आयुष्यात लॉजिक,
समुद्र झुळूझुळू वाहतो का?
आयुष्यात लॉजिक लावलंय तुम्ही म्हणून तुमच्या डोक्यावर कर्ज झाली आहेत. माणसानं प्रत्येक वेळेला लॉजिक नाही हो, वाहू द्यायचं. कधी कधी समुद्र पण झुळझुळू वाहू द्यायचा. कसं आहे, मस्त आहे का नाही? अहो आणि
काही सुचलं नाही की पंच काढण्यासाठी मला मारतात.
मी आणखीन एक कविता आहे, किती छान आहे की तू आहेस ना,
आहे ना?
नाही नाही कविता आहे हो, मध्ये बोलू नका तुम्ही, की तू कोपऱ्यावर उभी आहेस ना, मी येतो जरा थांब.
हा,
तू कोपऱ्यावर उभी आहेस ना, मी येतो जरा थांब. दोघात खाऊ आपण एक भेळ, एक चमचा हातात घेऊन थांब.
काय तरच
दोन चमचा नाही, एक चमचा दोन्ही हातात घेऊन थांब. मी सांगेन मग तुला माझी कविता, आणि मधीच तू म्हण ओंकार जरा थांब. आता ऐका हो की
तुम्ही थांबा हो, खरंच थांबा हो. मला वाईट, मला सहन होत नाही तो.
ऐका की ऐका, अहो ही थेरपी थेरपी आहे आयुष्यात.
मारू नका हो.
पेन घालवण्याची थेरपी म्हणजे आयुष्यात सिरियस होऊ नये. मेल्यानंतर उधळायची फुले दारूमध्ये बुडवा.
अगं बाई.
मेल्यानंतर उधळायची फुले फुले दारूमध्ये बुडवा. चखना ठेवा साईडला, चकना ठेवा साईडला, दारूमध्ये मधलं बोट पहिल्यांदा बुडवा. <laughs>
मधलं बोटच दाखवणार तुम्हाला लोक अशाने. अहो अशा ह्या कवितेला अर्थच नाहीये काही.
आज भारी भारी अहो अर्थ नसतो शोधायचा.
तो मेलेला उठून बसायचा.
अहो मी तुम्हाला मोटिवेट करायला आणले, तुम्ही सिरियस व्हायला लागलाय.
मोटिवेट, अहो मला जगण्याचं मोटिवेशन कमी करता तुम्ही. अहो काय मारता आहात हो तुम्ही, काय बोलता आहात?
असू द्या, मी कविता करून तुम्हाला मो- अहो कविता समजायच्याच नसतात.
कविताच समजत नाहीये तुमच्या.
तुकाराम महाराज काय म्हणून गेले की तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
काय
आयुष्यात जे जे होईल ते पाहत राहावं, पण चित्ती तुमच्या ठाई तुमच्या समाधान हवं, नाहीतर माणूस बिथरलेला असतोय. सो माझं असं म्हणणं आहे की माणसाने टेन्शन प्रेशर न घेता फक्त शांत आनंदात जगलं पाहिजे. किती इंटलेक्च्युअल काय करायचं, माणसं इंटलेक्च्युअल नुसती बोलतात, मेंटल सिक्स चालू आहे, बाकी काही नको लोकांना. म्हणून मी म्हणतोय की कविता ऐका, तुम्हाला जे हवं ते करा. तुम्हाला पोहायला आवडतंय, मला कविता आवडतात, ऐकवा सगळ्यांना. तुम्हाला कसलं टेन्शन आहे सांगा सर?
माझ्यावर कर्ज झाली आहे तो.
कसली कर्ज झाली?
मी मार्क्सवादावरती लेक्चर देतो, नाझीवादावरती लेक्चर देतो, परत सा साम्यवाद, राष्ट्रवाद, फासिझम हे थोडं शिका आणि त्यावर आधारित काहीतरी कविता लिहा.
हा बरं, हा पुढं, हा हा ओके. तुम्हाला तुम्हाला चार्ली चॅपलिन माहिती आहे?
अहो काय चाललंय या देशामध्ये, आणि हे चार्ली चॅपलिनला घेऊन बसलेत.
चार्ली चॅपलिन माहिती आहे? चार्ली चॅपलिनच्या आयुष्यात किती दुःख होतं?
माहितीये तुम्हाला?
हो, माहिती माहिती आहे.
खूप दुःख होतं चार्ली चॅपलिनच्या आयुष्यात. म्हणजे त्याची गर्लफ्रेंड, तो ज्या ब्रिजवर उभा राहायचा का नाही, तो एवढे सगळे पैसे कमवल्यानंतर तो त्या ब्रिजवर गेला, तिचा तिथं नवरा होता, कोणी नव्हतं तिथं.
हम्म.
आणि अचानक कळालं की तिची गर्लफ्रेंड मरून चार वर्ष झाली. आणि त्याच्यानंतर मॉडर्न टाइम्स नावाचा त्याने पिक्चर केला आणि जगाला पूर्ण हसवलं. सो तुमचा वागण्याचा आणि तुमच्या टेन्शनचा तसा काडी मात्र संबंध नाही आहे. आणि म्हणजे आणखीन एक सांगतो की तुमच्या आयुष्यात टेन्शन आहेच, हे चेहऱ्यावर आणायची अशी काही पारंपरिक रूढीवादी परंपरा नाहीये. तुम्ही जरी हसलात तरी काही फरक नाही पडणार, टेन्शन जरा कमी होईल.
मला उगाचच नाही हसता येत.
अहो तुम्हाला मी हसायला सांगतच नाही आहे, तुम्हाला मी आनंदी जगायला सांगतोय. तुमच्या आयुष्यात टेन्शन आहे म्हणून तुम्ही इथं का जगत नाहीये? जगा ना,
टेन्शन असल्यावर मी कसं जगणार माणूस? सगळं विसरता येतं का असं? राईट क्लिक करून टेन्शन डिलीट करणं, इथं बसा आणि सगळं क्लिअर करून टाका.
पण प्रयत्न तर करता येतो ना माणसाला.
प्रयत्न करूनच माणूस डिप्रेशन मध्ये जातो.
नाही, प्रयत्न माणसानं करत राहावे. हा, मला किती मुलींनी नाही म्हटलं, अजून सुद्धा मुलींच्या मागे जातोच मी. कशाला सोडावे, कशाला सोडावे तिचे हात गये सगुणे, कशाला सोडावे तिचे हात गये सगुणे. सांग मला तुम्ही, सांग मला तुम्ही, आपण दोघं जाऊया का एकत्र तिकडे? सांग सांग.
आई ग, हे काय म्हणायचं? गवळण म्हणायची, तमाशा गीत म्हणायचं, काय म्हणायचं, लोकगीत म्हणायचं, काय म्हणता आहात तुम्ही? जाऊ तिकडे मी, चला जाऊ तिकडे, मी जातो आता. खूप चांगलं, छान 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 छान.
ऐका, नाही नाही ऐका, मी पुढचं ऐका की पुढचं नाही ऐका की जरा पुढचं ऐका की की तुझ्या केसात मी माझा हात असा फिरवला, तुझ्या केसात मी माझा हात असा फिरवला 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 फिरवला.
मी पायाने टाळ्या वाजवतो आता.
झाली, संपली.
काय उवा काढल्या का त्याच्यामधल्या? फिरवला म्हणजे नुसतं पुढे.
मी एवढी चांगली कविता सांगायला तुम्हाला, तो कविता माझी तुम्ही ऐकून घेत नाहीये
ही चांगली कविता आहे का? केसावर हात मग मी फिरवतो चांगलं की कोणाला पण जमेल हो.
काय? तुम्ही उगीच माझ्या कविता सांगायला लागले की तुमचा असला फालतूपणा सुरू होतोय.
तो काय जेल लावत होता का?
इथं तुम्हाला मी घेऊन कशाला आलोय?
फालतूपणा कुणाचा चाललाय?
माझं डिप्रेशन चाललंय म्हणून तुम्हाला, मला डिप्रेशन आलंय का तुम्हाला आलंय म्हणून मी इथं घेऊन आलोय?
कोणाचा फालतूपणा चाललाय? हा,
जा तुम्ही, मला इच्छा नाही बोलायची तुमच्याशी आता.
मला कुठे बोलायचं होतं?
जा तिकडे, निघून जा इथनं.